Thank you madam. सर्व उपस्थितांना. सीमा असावी मनाला, नीती अमर्याद धनाला, उन्हाची साथ पाण्याला, झाडाला वारा सोबतीला. सीमा ओलांडते मन, करते लालसा जतन, गात असता सुरांना सूर यमन लागला. सीमा असावी मनाला, नीती अमर्याद धनाला. सीमा आकाशाला नसते, पाणी वाऱ्यावर तरंगते, झाड पुन्हा अंकुरते, पिढ्यान पिढ्या सोबतीला. सीमा जगण्याची जपली, झाडे त्यांची उगवली, स्वप्ने आमची साकारली, झाडांनी जगवून आम्हाला. सीमा नाहीत विश्वाला, बुद्ध तिथे राहतो, पिंपळ पानात आम्ही बुद्ध मूर्ती पाहतो, बुद्ध मूर्ती पाहतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.